गेल्या अनेक दिवसांपासून चर्चेमध्ये असलेली करमाळा तालुक्यातील आदिनाथ सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीचा अखेर संपूर्ण निकाल लागलेला आहे. आदिनाथ सहकारी साखर कारखान्याची सत्ता आमदार नारायण आबा पाटील गटाने हस्तगत केली आहे. 21 पैकी 21 संचालकांच्या जागा या आमदार नारायण आबा पाटील यांनी निवडून आणलेल्या आहेत. या निवडणुकीमध्ये विधानसभेनंतर सलग दुसऱ्यांदा माजी आमदार संजय मामा शिंदे यांना पराभवाचा धक्का बसलाय. केम ऊस उत्पादक गटामधून संजय मामा शिंदे यांचा 1525 मतांनी पराभव झालाय. आज सकाळी 8 वाजल्यापासून निवडणुकीच्या मतमोजणीला सुरुवात झालेली होती. अगदी सुरुवातीपासूनच आमदार नारायण आबा पाटील यांच्या गटाने या मतमोजणीमध्ये आघाडी घेतलेली होती. या निकालातला सर्वाधिक धक्कादायक निकाल हा केम गटातून लागलेला आहे. माजी आमदार संजय मामा शिंदे यांना केम गटामधून पराभवाला सामोरं जावं लागलंय. माढा तालुक्याच्या लगतचा असलेला केम गट हा माजी आमदार संजय मामा शिंदे यांचा बालेकिल्ला मानला जात होता. मात्र असं असताना देखील संजय मामा शिंदे यांना 1525 मतांनी केम ऊस उत्पादक गटामधून पराभव पत्करावा लागलाय.